कोण जॉईन व्हायनी. हाय. तुम्हाला आज वाडीतल्या पुराची पाण्याची आता पातळी कुठं आल्या ते सगळं दाखवतो, फक्त जॉईन व्हा आधी. म्हणजे अजून पाणी कुठंपर्यंत आलं हे सगळं दाखवणार आहे आजच्या लाईव्हमध्ये. पाणी कुठंपर्यंत आलं ते. अविनाश टाकळे हाय. वाडीत पाणी कुठंपर्यंत आलं आहे ते सगळं दाखवणार आहे, फक्त जॉईन व्हा लवकर. आणि डबल टॅप करा, असं स्क्रीनवर डबल टॅप करा, डबल टॅप करा. स्क्रीन दिसते त्या स्क्रीनवर आपल्या ह्या डबल टॅप करा, म्हणजे तुम्हाला तिथं खाली जाऊन मी सगळं दाखवतो वाडीत कुठंपर्यंत पाणी आलं आहे, काय काय स्थिती आहे, आणि दर्शन पण देतो. हे लाईव्ह सगळ्यांना शेअर करा, आधी लाईव्ह सगळ्यांना शेअर करा. तुम्हाला नरसोबावाडीच्या पाण्याची हालचाल स्थिती दाखवतो आणि स्क्रीनवर डबल टॅप करत जावा, डबल टॅप करत जावा. आत्ता मी महादबा पाटील महाराजांच्या मठात आहे, इथं नरसोबावाडीमध्ये. तुम्हाला खालची परिस्थिती दाखवतो, काय काय आता चालू आहे वाडीत. बघणार असाल तर येस म्हणून टाका, एकट्यानं जरी टाकलं मी खाली जाऊन लगेच दाखवतो. ठीक आहे, खाली जाऊन दाखवूया मग सरळ. मी आत्ता महादबा पाटील महाराजांच्या मठात आहे आणि इथनं सरळ आता आपण खाली जाऊयात. पहिला वरची स्थिती दाखवतो सगळी तुम्हाला. इथं मी वरच्या हॉलमध्ये असतोय, म्हणजे सेवेला पण असतोय आणि खाली पण जायला लागते, त्यामुळं चला धावतो. पहिला लाईट बंद करूया. पाण्याची स्थिती सगळी दाखवतो. महादबा पाटील महाराजांचा मठ.
हे माधबा पाटील महाराजांचा मठ आहे इथं. इथनंच आपली खरी सुरुवात होत्या कधी पण ब्लॉगला. आता खाली जाऊया चला. स्क्रीन रोटेट व्हायला लागल्या त्यामुळं. आता आपण आलोय Narsobawadiमध्ये. मी मगाशी आलोय. इथं मंदिर आहे. आणि वातावरण पण पावसाचं झाले. खाली जाऊन बघूया चला. इकडे काम चालू आहे. डॉगेश भाई नंतर लायतो.
तुम्हाला माहिती का, गाडी नव्हतं संतोष, आम्ही तुमच्याकडे आलतो.
लाईव्ह शेअर करा सगळ्यांना. इकडे कामं चालू आहेत, नवीन बांधायचं चालू आहे. पूर यायच्या आधी करायचं आहे त्यासाठी. अजून पाण्याची पातळी खाली आहे, खाली लागल्या, खालच्या लेवलला लागल्या. हे एवढं पाणी आले. आता लवकरच जर जादा पाऊस पडला तर खालच्या हे तर पायरीपर्यंत लागेलच. तर Narsobawadiतलं हे दृश्य आहे. महाराजांचं दर्शन घेणार असला तर श्री गुरुदेव दत्त करा टॅप आणि डबल स्क्रीनवर असं डबल टच करा. लवकर करा म्हणजे मला कळेल की डबल टच केला तरच मी दाखवणार आहे, एवढं नक्की आहे. स्क्रीनवर डबल टॅप करत राहा आणि चॅनलला मेन महत्त्वाचं सबस्क्राईब करा भावांनो, कारण सबस्क्राईबची गरज आहे आपल्याला. बरं चला दाखवूया आता महाराजांचं दर्शन. इथं काम पण चालू आहे. पाण्यापाशी पहिला जाऊन या, पाण्याचं दर्शन देऊया.
पाणी पण वाढायला लागले. होय, लाईव्ह चालू आहे युट्यूबला. चला, आता वरती जाऊया. स्क्रीनवर डबल टॅप करा. घालायला अंगावर. फ्रेश पण झालोय थोडं, म्हणजे मगाच्यान जरा आराम करत होतो. आता सरळ महाराजांचं दर्शन. मगाशी सेवेला आलो होतो, आता सेवा वगैरे कंप्लीट झाली आहे. आता आणि थोड्या वेळात हे लोटून घ्यायचं आहे. लोकांना एक विनंती आहे की इथं आल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला आपण अगरबत्ती लावतो त्यावेळेला हे करावं, कागद कचरा कुंडीतच टाकावे. तिथं बाजूला आहे तरी पण टाकत नाहीत लोक. लाईव्ह सगळ्यांना शेअर करा. आज गर्दी पण खूप आहे. खिशात मोबाईल ठेवतोय कारण मोबाईल अलाउड नाही. तुम्ही बघून घ्या, दर्शन घ्या.
हा. रात्री 3ला येतो उठवायला ह्या पुजाऱ्यासनी.
गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
रात्री 3 वाजता उठवायला येतो सगळ्या पुजाऱ्यांना.
महाराज प्रसाद आहे की?
अरे होय होय.
होय, बरं आहे.
बरं आहे, तुझं बरं आहे का?
आहे की.
काय चाललंय सध्या?
काय नाही, यूट्यूबला लाईव्ह तेन चालू आहे.
बर.
आणि कोल्हापूरला जरा कामं तेन ते चालू आहे. मग आता महाराजांचं दर्शन घ्यायचं म्हणून आलतो.
उंची वाढली.
हा.
उंची वगैरे वाढली आता.
होय, महाराजांचा आशीर्वाद.
मॅच्युअर मॅच्युअर व्हायला लागलाय.
काय महाराजांचा आशीर्वाद.
असू दे, चांगला आहे.
महाराजांचं दर्शन झालं आणि प्रसाद पण मिळाला. दर्शन मिळालं का तुम्हाला? दर्शन मिळालं असलं तर हाय टाका भावना. दर्शन भेटले का तुम्हाला? प्रसाद इथनंच घ्या आता, मला माफ करा, मी सगळ्यांना देऊ शकत नाही, तरी पण मी खाणार. जर कोणी येणार असेल वाडला तर इंस्टाग्रामला आपली आयडी आहे Vishay hard Gaurav नावानं, तिथं जाऊन मला मेसेज करा येणार आहे असं म्हणून, मी रिप्लाय सगळ्यांना देतो. पुढचं दाखवतो थांबा. पाणी हे बघा इतकं लागलंय खाली. आता फक्त 6-7 जणच आहेत लाईव्हला, पण एक दिवस होईल जादा. पाणी वाढतच चाललंय आता. सकाळी त्या पायरीच्या खाली होतं एकदम जरासं, तर त्या पायरीपर्यंत आले आणि तिकडं पायरीवर आले त्या.
जय जय.
आणि असंच पाण्याची अपडेट मी देत राहणार आहे. फक्त आता व्हिडिओवर टच करा, डबल टॅप करा, म्हणजे स्क्रीनवर डबल टॅप करत राहा. धन्यवाद धन्यवाद. जे कोणी आता लाईव्हला टच करून सपोर्ट करायला लागले त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि पुढं बघत राहूया आणि काय काय होते पुढे दाखवत राहूया. चला, इकडं महाराजांच्या जे स्नान घातलं जातं आहे त्याची सगळी भांडी असतात ती धुतली जातात दुपारच्या वेळेत. इकडं आता इकडं हे काममध्ये चालू होतं, हे पण आता झालं आहे कंप्लीट आणि अजून पण थोडीफार कामं चालूच आहेत. यावर्षी जर पूर जादा आला तर अवघड होणार आहे, दरवर्षी होतं. तर श्री स्वामी समर्थ. आणि आजची जर लाईव्ह आवडली असेल तर एक कॉमेंट करा आणि जाता आता तुमच्या 2 मित्रांना फक्त शेअर करा, लई पण अपेक्षा नाही, 2 मित्रांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.